शिवेंद्र महेश पाटीलची नॅशनल शूटिंगसाठी निवड. कोगनोळी येथील महात्मा बसवेश्वर कोगनोळी शाखेचे चेअरमन महेश पाटील यांचे चिरंजीव शिवेंद्र महेश पाटील याने दिल्ली येथे झालेल्या अडुसष्टव्या नॅशनल शूटिंग चॅम्पियनशिप कॉम्पिटिशनमध्ये उल्लेखनीय कामगिरी करत पाचशे एकोणपन्नास गुणांची कमाई केली असून त्याची नॅशनल स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यशामुळे कोगनोळी गावाचे नाव थेट दिल्लीपर्यंत गाजले आहे. अतिशय चुरशीच्या आणि देशातील नामवंत खेळाडू सहभागी असलेल्या स्पर्धेत शिवेंद्रने सुरुवातीपासूनच संयम, एकाग्रता आणि अचूक नेमबाजीचे दर्शन घडवले. प्रत्येक राऊंडमध्ये त्याने आत्मविश्वासाने खेळ करत गुणांची वाढ केली. शेवटच्या फेरीपर्यंत उत्कंठा ताणलेली असताना शिवेंद्रने निर्णायक क्षणी उत्कृष्ट नेम साधत पाचशे एकोणपन्नास गुण मिळवले व नॅशनल स्तरावरील आपले स्थान पक्के केले. यशामागे शिवेंद्रची सातत्यपूर्ण मेहनत, कठोर सराव, प्रशिक्षकांचे मार्गदर्शन तसेच कुटुंबियांचे मोलाचे पाठबळ महत्त्वाचे ठरले आहे. चेअरमन महेश पाटील यांनी मुलाच्या यशाबद्दल आनंद व्यक्त करत शुभेच्छा दिल्या. शिवेंद्रच्या या ऐतिहासिक यशाबद्दल कोगनोळी ग्रामस्थ, क्रीडाप्रेमी, विविध संस्था व मान्यवरांकडून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे.
रितिका ट्रेडर्स बिल्डिंग मटेरियल सप्लायर. उत्पादने: M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.